नमस्कार. आता इथे भूमी आणि आकाश पौर्णिमाला चांगलाच धडा शिकवतात. भूमी म्हणते, तुला काय वाटलं, तू कितीही आमच्या कामात अडथळे आणलेस तरी काही होणार नाही. अगं देवी आई आमच्या पाठीशी आहे, देवी आईचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे आम्हाला कशाचीच भीती नाही. तुमच्यासारखी माणसं कितीही संकटं आणू देत, पण देवी आई आम्हाला सगळ्या संकटातून बाहेर काढणार. आणि तुला लाज नाही वाटली का गं त्या बॅगेतलं दुपटं काढून तिथे पैसे भरून ठेवायला? कशी वागली आहेस गं तू? आता आकाशभूमी पौर्णिमाला खूप काही बोलतात. आता पौर्णिमा तिथून निघून जाते. त्यानंतर आकाशभूमी देवी आईजवळ येतात, हात जोडून उभे राहून नमस्कार करतात, डोळे बंद केलेले असतात आणि दोघंही म्हणतात, देवी आई, आम्ही आमच्या मुलीला मिळवण्यासाठी किती प्रयत्न करतोय, किती धडपड करतोय, दिसतंय ना गं तुला? आमच्या प्रयत्नांना यश दे, आमची मुलगी आमच्याजवळ येऊ दे. तेवढा तिथे यशपाल येतो आणि यशपालसुद्धा तिथे हात जोडून उभा राहतो. आता भूमी डोळे उघडते, भूमीचं लक्ष यशपालकडे जातं. ती म्हणते, यशपाल काका, तुम्हाला काही हवंय का? यशपाल म्हणतो, नाही भूमी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं बोलून तो निघून जातो. त्यानंतर इकडे रागिणी यशपालच्या रूममध्ये येते आणि यशपालला म्हणते, यशपाल घाबरू नकोस, मी सगळे तुझे पैसे नक्की देऊन टाकेन. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, ठीक आहे. पण रागिणी मनात ना म्हणते, वाट बघ, मी तुझे सगळे पैसे देते, मी तुला एकही पैसा मिळू देणार नाही, मी तुझा चांगलाच बंदोबस्त करणार आहे. रागिणी यशपालला म्हणते, मी एकदा आकाशच्या रूम ऑफिसमध्ये परत लागले ना तर मी तुला खूप पैसे देईन, पैशांचा पाऊस पडेल. असं मुद्दाम यशपालला ती फसवत असते. यशपालला सगळं समजत असतं की ही बाई काय लायकीची आहे, वेळ आल्यावर ही माझासुद्धा खून करेल, माझासुद्धा जीव घेईल, अशी ही रागिणी आहे. हे आता यशपाल कळून चुकलं आहे. तर आता इकडे गीतांजली ही अमोलीला फोन करते आणि म्हणते, तुम्ही जे काही बाळाबद्दल मला गोष्टी सांगितल्या आहेत त्या सगळ्या खऱ्या असल्या पाहिजे. त्यातली एक जरी गोष्ट खोटी असली ना तर मी तिथल्या तिथे केस तुमची सोडेन. आता अमोली घाबरते. आता अभिजितला सगळं समजतं की आकाश भूमीची मुलगी ही अमोली आणि पारितोषकडे आहे आणि ती भूमीला भूमी आणि आकाश मुलगी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता कोर्टात केस चालू आहे. अमोलीची केस ही ॲडव्होकेट गीतांजली लढत आहे, म्हणून अभिजित हा ॲडव्होकेट गीतांजलीला भेटायला येतो आणि तो गीतांजलीला सांगतो की काहीही करा मॅडम, पण ती मुलगी आकाश आणि भूमीला भेटलीच पाहिजे. ती आकाश आणि भूमीचीच मुलगी आहे, ती आकाश आणि भूमीलाच भेटली पाहिजे. तेव्हा आता लगेच ॲडव्होकेट गीतांजली म्हणते, तुम्ही कोण आहात? तेव्हा अभिजित म्हणतो, मी आकाशचा भाऊ आहे आणि मला सगळं सत्य माहीत आहे. ही त्यांचीच मुलगी आहे. माझ्या आईनेच माझ्या आईनेच ही भूमीपासून लांब केली आहे. ते ऐकून आता गीतांजलीला मोठा धक्काच बसतो. तर आता अभिजितमुळे आकाशभूमीला त्यांची मुलगी परत मिळणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.